जय हिंद मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो इव्हेंट आहे लक्ष देण्यासारखा तो म्हणजे गोळा फेक. बऱ्याच मुलांना सोळाशे मीटर, शंभर मीटर, मुलींना आठशे मीटर, शंभर मीटर हे जातंय, पण गोळाफेकमध्ये नक्कीच मार्क कट होतात. तर त्यासाठी बरेच मुलं मला मेसेज करत असतात की सर आम्हाला जिममध्ये जाता येत नाही, तुम्ही जिममधला वर्कआउट दाखवला, ग्राउंडवरती किंवा घरी काय करता येईल का ज्याने आमचा गोळा वाढेल. आता गोळा कसा आहे माहिती आहे का, गोळ्याला दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, एक म्हणजे टेक्निक आणि दुसरी म्हणजे पॉवर. आता टेक्निक तुम्ही ग्राउंडवरती बघून करून स्किलने शिकू शकता. तुमच्या शोल्डरमध्ये पॉवर असणं खूप गरजेचं आहे. आता पॉवर वाढवण्यासाठी करायचं काय, ते पण घरी. तर त्याला आमच्याकडे गदा म्हणतात, गदा. तुमच्याकडे काय म्हणतात, कोणत्या जिल्ह्यातला आहात तुम्ही आणि तुमच्याकडे काय म्हणतात कमेंट करून नक्की सांगा. ही गदा आता साडेसात किलोची आहे. ह्या गदेचा इतका जास्त फायदा आहे शोल्डर पॉवरसाठी. तुम्ही तालमीत वगैरे बघितलं असणार, तालमीत ही गोष्ट तुम्हाला शंभर टक्के मिळणार, पण ह्याचा खरंच जबरदस्त फायदा आहे गोळ्यासाठी. शोल्डर पॉवर वाढवण्यासाठी ही एकमेव गोष्ट जरी तुमच्याकडे असली तरी भरपूर आहे. आता मी बघू शकता मी टेरेसवर आहे आणि टेरेसवरतीच माझ्या बरंच साहित्य असते जिमचं. तर काय करायचं, ही गदा घ्यायची आपल्याला. आता गदा आहे तुमच्याकडं किंवा नसेल तर घेऊन ठेवा. तर करायचं काय, तर लगेच चालू करायचं नाही, आला आणि घेतला आणि गदा फिरवला करायचं नाही. इंजुरी जबरदस्त येईल जर विदाऊट तुम्ही वॉर्मअप करता, बॉडी गरम न करता जर चालू केला तर. त्यासाठी सगळ्यात पहिलं वॉर्मअप करा, डिप्स मारा. वॉर्मअप काय करायचं तर सिम्पल वॉर्मअप आहेत. तुम्ही रोटेशन करून हात फिरवा, रिव्हर्स करा, साईडला करा, शोल्डर रोटेशन करा, रिव्हर्स करा. हे मी फास्ट दाखवतोय, लय टाइमपास करत बसायचं नाही म्हणून, पण तुम्ही स्लोमध्ये करा, वेळ द्या आणि डिप्स मारा. पंधरा पंधराचे तीन सेट मारा, जेवढे जातात तुम्हाला तेवढे मारा. आणि त्यानंतर बॉडी गरम झाल्यानंतर काय करायचं, गदा घ्यायचा. ह्या गद्यापासून आपल्याला काहीतरी शिकायला मिळणार आहे, ह्या गदेपासून आपल्याला काहीतरी फायदा होणार आहे. म्हणून नेहमी प्रत्येक गोष्ट, कोणती पण गोष्ट असू दे, ह्याच गोष्टीचं असं नाही, सर्वात पहिला पाय पडायचा आणि जय बजरंगबली म्हणायचं, जे मी म्हणतो जय बजरंगबली म्हणायचं आणि चालू करायचं. सगळ्यात पहिला काय करायचं सांगतो, पंधराच्या पंधराचं एक रॅपिटेशन घ्यायचा. हा पुढे ठेवा स्टँड, हे बघा साईडला दाखवतो, असा स्टँड राहिला पाहिजे.
One two three four five. आता हे पंधरा मारायचे, पण तुम्हाला जास्त व्हिडिओ लांब करायचं नाही म्हणून दाखवतोय. परत reverse, one two three four five. हे असे पंधराचे पंधराचे तीन सेट मारायचे आहेत. इकडे पंधरा, इकडे पंधरा, असे पंधरा पंधरा पंधरा, पंचेचाळीस पंचेचाळीस असे तीन सेट झाले पाहिजे. त्यानंतर काय करायचं, त्यानंतर आपण आता सिंगल सिंगल घेतलं पंधरा, आता इकडे इकडे घ्यायचं, एक दोन तीन चार, असे तीस मारायचे, असे दोन तीन सेट मारा. त्यानंतर काय करायचं आपल्याला, त्यानंतर शेवटचा सेट घ्यायचा आपल्याला. शेवटचा सेट काय करायचा, सिंगल हँड. ज्यांना जमतंय त्यांनी करा, नाही जमत लगेच लगेच जमणार नाही. नवीन नवीन जे पोरं आहेत त्यांना तर जमणारच नाही, त्यामुळे सिंगल करायला जाऊ नका आणि डोकं बिकं फोडून घ्यायचाल. त्यामुळं सिंगलसाठी काय करायचं, एक लक्षात ठेवा, फिरवून आल्यानंतर हात स्टँड राहिला पाहिजे, तरच तुमच्यात पॉवर आहे. हे बघा, हे स्टँड राहिला पाहिजे, स्टँड पुढं. हे झाले इकडं ह्या हाताला. हे असे तीन तीन सेट आठवड्यातनं दोन दिवस जरी केला तरी इतका जबरदस्त याचा फायदा होईल. तुमचा गोळा शंभर टक्के वाढणार. म्हणजे जी पॉवर लागते गोळ्याला ती पॉवर तुमची शंभर टक्के वाढणार. आणि डाईट चांगला ठेवा, टेक्निक पण शिका, थ्रो करायला शिका जास्त. हवेतनं हाईटला रशी बांधून दहा बारा फुटावरती रशी बांधून थ्रो करायला शिका. त्याच्यावरनं त्याच्यावरती मी एक नवीन व्हिडिओ परत बनवेन, पण हा व्हिडिओ पॉवरवरती होता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना शेअर करा, ज्यांना ह्या व्हिडिओचा फायदा होईल. धन्यवाद.